Welcome to episode 6 of Ramayana in SriLanka with kaDipa. ह्या एपिसोडमध्ये आपण 2 दिवसाची इटनरी बघणार आहोत, म्हणजेच आमचा डे 6 आणि डे 7 हे आज आपण बघणार आहोत. डे 5 हा खूप हेक्टिक असल्यामुळे आजचा दिवस जरा आपला निवांत आहे. आज आपण निघणार आहोत एलाहून आणि आपण पोचू आज गल्लेला. Our morning started with a very delicious and elaborate breakfast. We had personalized fruit plate. This is Sri Lankan modak. Basically आपल्या मोदकाचं जे सारण असतं ना, ते एका पॅनकेकमध्ये घातलेलं आहे आणि हा टिपिकल पॅनकेक आहे विथ मोदकाच्या सारणाचं filling. This is coconut sambal. We tried this even on our day 1. This is string hopper किंवा आपण जे इडियप्पम म्हणतो ना, ते आहे. तब्येतीत ब्रेकफास्ट करून आता आपण निघालो आहोत गल्लेला. याच्या स्पेलिंगप्रमाणे ह्याचा उच्चार गल्ले असा होतो, पण इथले लोक ह्याला गॉल असं म्हणतात. And on the way we will take a quick photo stop for Ravana's waterfall. इथे आत पोहायला और भिजायला जाता येत नाही. Now let's see why Galle is important from Ramayan perspective. Sanjeevani जो पर्वत हनुमंतानी आणला हिमालयातून, त्याचे 5 तुकडे श्रीलंकेमध्ये ठिकठिकाणी पडले. तर त्यातला जो एक तुकडा पडला तो इथे गॉलमध्ये आहे आणि त्याचं करंट नाव आहे Rummasalla किंवा हनुमान गिरा. इथे एक हनुमंताचं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला जॅपनीज लोकांनी एक पीस पगोडा म्हणून बांधून ठेवलेला आहे. आम्ही इथे ना संजीवनीविषयी कोणाला काही माहिती आहे का, किंवा इथे जे बाजूला असं जंगल टाईप वाटलं तिथे काही ह्याचा शोध लागेल का, इथे कुठलं कोणी गाईड आहे का, यासाठी बराच ट्राय केला. इथल्या लोकल लोकांशीही आम्ही बोललो, पण जिथे पिकतं तिथे विकत नाही ह्या न्यायाप्रमाणे इथल्या लोकांना संजीवनी म्हणजे काय किंवा अशी काही वनस्पती असते याचा ॲब्सोल्यूट मागमूससुद्धा नाही आहे. म्हणजे आम्ही ह्याची सगळी नावं वेगवेगळी ट्राय केली, गुगलवरनं फोटो सर्च करून त्यांना विचारलं, but they absolute have no idea about anything. In the evening we decided to go to Galle Fort. सगळ्या व्लॉग्समध्ये बघितल्यानुसार आम्हाला असं वाटत होतं की गॉल फोर्ट म्हणजे असा टिपिकल जस्ट ब्रिटिश फोर्ट आहे, पण तसं नाही आहे. Galle Fort is an entire area जिथे खूप सुंदर सुंदर छोटे छोटे शॉप्स आहेत अँड मस्त असे रेस्टॉरंटचे सेटअप्स आहेत. Plus this area is very famous for gems and jewellery shops.
रे कैसे कटे दिन रात, कैसे मिले तेरा साथ, तेरी याद तेरी याद सतावे रे।
काय? Okay. And is this a door stopper? Door stopper, okay.
कैसे कटे दिन रात, कैसे मिले तेरा साथ, तेरी याद तेरी याद सतावे रे। कैसे कटे दिन रात, कैसे हो तुझसे बात, तेरी याद तेरी याद सतावे।
Now this is our day 7 आणि आज आपण अशी गोष्ट करणार आहोत जी आम्ही कधीच केली नव्हती. आज आपण जाणार आहोत बीच हॉपिंगला आणि बीच हॉपिंगसाठी perfect vehicle is bike. So we are going to rent a bike in SriLanka. बाईकचं rent हे साधारणतः 2500 ते 3000 श्रीलंकन रुपीज एवढं आहे. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुम्हाला इंडियन लायसन्सवर गाडी चालवता येते का आणि इंडियन लायसन्स इथे दाखवायला लागतं का? तर इंडियन लायसन्सवर आपल्याला जरूर गाडी चालवता येते आणि लायसन्स असणं is a better thing, or I would say that it is a must thing. But then if you don't have, what they say is की तुम्ही पकडला गेलात तर it is your own responsibility. Let's go for beach hopping.
हवा के साथ साथ घटा के संग संग, हवा के साथ साथ घटा के संग संग, ओ साथी चल,
अरे रे रे, संभालना, मुझे लेके साथ चल तू, यूं ही दिन रात चल तू, संभल मेरे साथ चल तू, ले हाथों में हाथ चल तू, ओ साथी चल।
ओ मुझे लेके साथ चल तू, यूं ही दिन रात चल तू, संभल मेरे साथ चल तू, ले हाथों में हाथ चल तू, ओ साथी चल। एक तो ये मौसम है बड़ा सुहाना।
प्रचंड उन्हाळा असल्यामुळे आम्ही इथल्याच एका रोड साईड शॉपमधनं दही घेतलं. इथे होममेड दही हे असं मातीच्या बाऊलमध्ये विकतात. It cost you 400 Sri Lankan rupees आणि इथे दही विथ हनी खायची पद्धत आहे.
आपण आलेलो आहोत Koggala बीचला आणि अप्रतिम असा बीच आहे. व्हेरी सिरीन, व्हेरी ब्युटिफुल आणि व्हेरी क्वाएट ऑल्सो. अजिबात गर्दी नाही आहे आणि निळशार आणि असं एकदम क्लिअर वॉटर आहे.
एक तो ये मौसम है बड़ा सुहाना, उस पे अपना दिल भी है दीवाना।
पापा पापा पर्वत से आके ना टकरा जाना, तू बन के बादल ओ साथी चल।
ओ मुझे लेके साथ चल तू, यूं ही दिन रात चल तू, संभल मेरे साथ चल तू, ले हाथों में हाथ चल तू, ओ साथी चल।
Koggala बीचवरून एक 10 मिनिटाच्या बाईक राईडनी आम्ही आलो आहे Thalpe बीचला. Thalpe बीच हा अतिशय युनिक बीच आहे श्रीलंकेतला. तुम्ही बघू शकता, ही अशी स्विमिंग पॉन्ड लाईक स्ट्रक्चर्स आहेत इथे सगळीकडे. नॅचरल पॉन्ड्स क्रिएटेड आहेत इथे समुद्रात आणि त्यामुळे जी युजली वाळू येते ना, ती वाळू आपल्यापर्यंत येत नाही आणि अतिशय सुंदर असं आपल्याला समुद्र एन्जॉय करता येतो. Thalpe बीच. हा बीच चांगला आहे, पण आम्हाला खूप लागलं या बीचवर. So be careful while coming here. खाली खूप टोकेरी खडक आहेत, कारण रेती नाही आहे ना, त्यामुळे रक्त आलं, जखम झाली दोघांना. Just be careful. छान आहे पण काळजीने या. आणि इथे बाईक पार्किंगचे पर बाईक 150 श्रीलंकन रुपीज आहेत आणि फ्रेश वॉटरने आंघोळ करायची असेल तर 100 श्रीलंकन रुपीज आहेत. जवळच्या मेडिकल स्टोर्समध्ये जाऊन फर्स्ट एड केल्यावर आम्ही निघालो Dalawella बीचला. This is very beautiful beach with beautiful cafes.
हंसती है ये दुनिया तो हंसने दे, ला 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 ला।
ला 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 ला,
हंसती है ये दुनिया
इथे मोठी मोठी कासवं होती जी आपल्याबरोबर पोहत होती.
नागन बन के इस रुत को डसने दे,
ओ मुझको अपनी आंखों में बसने दे, तू बन के काजल, ओ साथी चल।
ओम नमो भगवते यथेच्छ पाण्यात डुंबून झाल्यावर आणि पेटपूजाही झाल्यावर आम्ही आज मस्तपैकी दुपारी आराम केला.
ले हाथों में हाथ चल तू ओ साथी।
कामावर जायला.
उशीर झायला कामावर जायला, उशीर झायला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी, बघतोय रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला ग वाटेची, बघतोय रिक्षावाला.
And our day ended with a dinner at Galle Fort.